नमस्कार, आजचा हा व्हिडिओ आहे Expiry Date बद्दल. आपण जेव्हा मार्केटमधून एखादा प्रोडक्ट खरेदी करतो किंवा फार्मसीमधून एखादं मेडिसिन खरेदी करतो, त्यावरती एक स्पेसिफिक Expiry Date लिहिलेली असते. आता या Expiry Date नंतर आपण तो प्रोडक्ट वापरायचा नसतो. आता माझ्याकडे काही प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, जसं हे रिफ्रेश टिअर्स ड्रॉप, त्याची जी एक्सपायरी आहे ती आहे ऑगस्ट 2025. त्यानंतर हे वन टच व्हेरिओ टेस्ट स्ट्रीप आहे, त्याची जी एक्सपायरी आहे ती 6/2025, जून 2025. आणि हे सिटाफिलचं नाईट क्रीम आहे, त्याची एक्सपायरी आहे 1/2027. आता हे जे आयड्रॉप आहे हे ओपन केल्यानंतर ऑगस्ट 2025 पर्यंत मी वापरू शकते का? सपोज मी आज ओपन केलं तर हे प्रोडक्ट मी ऑगस्ट 2025 पर्यंत वापरू शकते का? किंवा वन टच व्हेरिओ टेस्ट स्ट्रीप हे जर ओपन केलं तर मी 6/2025, जून 2025 पर्यंत वापरू शकते का? आणि हे जर सिटाफिलचं नाईट क्रीम ओपन केलं तर जून 2024 मध्ये ओपन केलेलं प्रोडक्ट 1/2027 पर्यंत मी वापरू शकते का? आता हा जो क्वेश्चन आहे हा बऱ्याच लोकांना पडतो आणि यासाठीच हा व्हिडिओ बनवायचा माझा प्रयत्न असेल. जर तुम्ही कोणताही I drop किंवा कोणताही इयर ड्रॉप, म्हणजे आता रिफ्रेश टिअर्स ड्रॉप आज ओपन केला, जून 2024 मध्ये ओपन केला, तर तुम्हाला नेक्स्ट 1 मंथ पर्यंत तुम्ही तो वापरू शकता. इथे क्लिअर कट इन्स्ट्रक्शन्स आहेत. Use the solution within 1 month after opening the container. हा कंटेनर ओपन केल्यानंतर हे सोल्युशन तुम्हाला 1 मंथच्या आत वापरायचं आहे. भले त्याची एक्सपायरी ऑगस्ट 2025 आहे, परंतु हा प्रोडक्ट ओपन केल्यानंतर तो तुम्हाला 1 मंथच्या आत वापरायचा आहे. जेव्हा हा प्रोडक्ट अनपॅक असेल तेव्हा तो ऑगस्ट 2025 पर्यंत चालेल, पण तुम्ही जर एकदा तो प्रोडक्ट ओपन केला तर त्यानंतर या प्रोडक्टची शेल्फ लाईफ ही 1 मंथ पर्यंत येते. त्यानंतर हे वन टच व्हेरिओ टेस्ट स्ट्रीप आहे, तर या टेस्ट स्ट्रीप तुमची अनपॅक टेस्ट स्ट्रिपची एक्सपायरी जी आहे ती 6/2025 पर्यंत आहे. पण जर तुम्ही हे प्रोडक्ट ओपन केलं तर ते ओपन केल्यानंतर discard 6 month after opening, म्हणजे हे प्रोडक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला 6 महिन्याच्या आत वापरायचं आहे. आता सिटाफिलचं हे जे नाईट क्रीम आहे याच्यावरती कोणत्याही प्रकारे मेन्शन केलेलं नाहीये की हे विदिन 1 मंथ किंवा विदिन 2 मंथ्स वापरा. बट इथे हा जो ओपनिंगचा जो साईन आहे त्याच्यावरती लिहिलंय 12 मंथ्स, म्हणजे हा प्रोडक्ट ओपन केल्यानंतर 12 महिन्याच्या आत संपवायचा आहे. भले त्याची एक्सपायरी 1/2027 आहे, पण एक्सपायरी ही अनपॅक प्रोडक्टची आहे. जेव्हा हा प्रोडक्ट तुम्ही ओपन करता तेव्हा तुम्हाला 12 मंथच्या आत संपवायचा आहे. म्हणजे हे जे प्रोडक्ट्स आहेत यांची एक्सपायरी भले 9/25, 9/26, 1/27 जी काही असेल, पण हे प्रोडक्ट ओपन केल्यानंतर पॅकवर लिहिलेल्या इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे त्या त्या महिन्यापर्यंत संपवायचे आहेत. जर इन केस जर तुमचे प्रोडक्ट उरले असतील तर ते सेफली तुम्हाला डिस्कार्ड करायला लागतील. आता असं का? शेल्फ लाईफ म्हणजे हे प्रोडक्टची एक्सपायरी 6/2025 असेल, पण आफ्टर ओपनिंग याची शेल्फ लाईफ जी आहे ती 6 महिने आहे. Expiry Date आहे 1/2027 आणि शेल्फ लाईफ आहे 12 मंथ्स. आता शेल्फ लाईफ आणि Expiry Date या दोन वेगळ्या वेगळ्या टर्म्स आहेत का? तर हो. शेल्फ लाईफ आणि एक्सपायरी याच्यामध्ये काय डिफरन्स आहे? या प्रोडक्टची शेल्फ लाईफ आणि Expiry Date का वेगळी वेगळी आहे? तर शेल्फ लाईफ ही एखाद्या प्रोडक्टच्या क्वालिटीशी निगडीत असते. म्हणजे ह्या प्रोडक्टची क्वालिटी त्याच्या स्पेसिफिक टाइम नंतर कमी होते. म्हणजे 1 मंथ नंतर या प्रोडक्टची क्वालिटी सेम राहणार नाही. आफ्टर ओपनिंग 1 मंथ नंतर या प्रोडक्टची क्वालिटी सेम राहणार नाही. म्हणजे तुम्हाला जो डिझायर्ड इफेक्ट पाहिजे, जो तुम्हाला पाहिजे असलेला रिझल्ट आहे तो याच्यातून मिळणार नाही. Expiry Date म्हणजे काय? या प्रोडक्टची सेफ्टी आणि या प्रोडक्टची क्वालिटी दोन्हीही एक्सपायरी डेटशी निगडीत आहेत. म्हणजे Expiry Date नंतर या प्रोडक्टची क्वालिटी ही सेम राहणार नाही आणि हा वापरण्यायोग्य राहणार नाही, म्हणजे हा वापरण्यासाठी सेफ राहणार नाही.
Shelf life, expiry date आणि याच्यामधला डिफरन्स काय आहे, कोणते प्रोडक्ट वापरायचे नाही आहेत, कंटेनरवरती नीट बघायचं आहे की काही इन्स्ट्रक्शन्स आहेत का. जर तुम्हाला कळत नसेल तर केमिस्टशी संपर्क साधायचा आहे, फार्मासिस्टकडून तुम्ही जाणून घ्यायचं आहे, जेणेकरून हे प्रोडक्ट वापरण्यासाठी योग्य राहतील. तर आज आपण बघितलं शेल्फ लाईफ, एक्सपायरी डेटबद्दल. एक्सपायरी डेटबद्दल तर तुम्हाला माहीतच असेल, पण I think shelf life he term तुमच्यासाठी नवीन असेल, पण तरीसुद्धा जास्तीत जास्त सोप्या भाषेत करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट परचेस करता, एखादं मेडिसिन परचेस करता, तर त्यावरती ज्या काही इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात त्या तुम्ही काळजीपूर्वक वाचा. जर तुम्हाला त्यातून काही कळालं नाही, काही शंका असतील तर केमिस्ट, फार्मासिस्ट यांच्याशी बोलून तुम्ही त्या सॉल्व्ह करून घ्या आणि परचेस करताना काळजी घ्या. ज्या काही आता इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत त्या पाळा. धन्यवाद.